Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI news.com. बँकांशी निगडीत एक अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते. 1 जानेवारीपासून बँकांच्या वेळा बदलणार. देशात असा बदल करणारं पहिलंच राज्य. जाणून घेऊया काय आहे बातमी आणि कोणत्या राज्याने घेतलाय हा क्रांतिकारी निर्णय. देशातील डिजिटल क्रांतीमुळे आता बँकेत जाण्याची जास्त गरज पडत नाही. मात्र काही कामे अशी आहेत जी बँकेत गेल्याशिवाय होत नाही. तुम्हाला जर बँकांमध्ये रोज किंवा अधूनमधून जाण्याची वेळ पडत असेल तर ही बातमी फक्त तुमच्यासाठी आहे. आजच्या काळात बँकांचा उपयोग फक्त पैसे काढण्यासाठी आणि जमा करण्यासाठीच होत नाही, तर इतर अनेक कामांसाठी देखील केला जातो. प्रत्येक बँक उघडण्याची आणि बंद होण्याची वेळ वेगवेगळी असू शकते. त्यामुळे अनेक वेळा लोकांना समस्यांना सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीत बँकिंग सेवा सुधारण्यासाठी मध्य प्रदेश सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आता मध्य प्रदेशातील सर्व राष्ट्रीयकृत बँका उघडण्याची आणि बंद होण्याची वेळ सारखीच असेल. हा बदल 1 जानेवारी 2025 पासून लागू होईल. या तारखेपासून सर्व बँका सकाळी 10 वाजता उघडतील आणि दुपारी 4 वाजता बंद होतील. राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या SLBC बैठकीत या निर्णयाला मान्यता देण्यात आली असून या पावलामुळे बँकिंग सेवा सुव्यवस्थित होण्यास मदत होईल असा विश्वास समितीला आहे. वेगवेगळ्या बँकांच्या वेगवेगळ्या वेळा असल्याने ग्राहकांना प्रचंड गोंधळाला सामोरे जावे लागत आहे. काही बँका सकाळी 10 वाजता उघडतात तर काही 10:30 वाजता, तर काही 11 वाजता उघडतात. अशा परिस्थितीत दोन वेगवेगळ्या बँकेत खाती असणाऱ्या ग्राहकांना अडचणीचं ठरत होतं. ग्राहक आता वेगवेगळ्या बँकांच्या वेळापत्रकानुसार कोणत्याही नियोजनाशिवाय सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेला भेट देऊ शकतात.
एक समान वेळापत्रक असल्याने गोंधळ उडणार नाही. त्यामुळे गर्दीचे व्यवस्थापन करणे देखील सोपे होणार असून ग्राहकांना जास्त वेळ प्रतीक्षा करावी लागणार नाही. सर्व बँका एकाच वेळी काम करत असल्याने आंतरबँक व्यवहार आणि ग्राहक संदर्भ यासारख्या सेवांमध्ये उत्तम समन्वय असेल. याचा फायदा कर्मचाऱ्यांनाही होणार आहे, कारण यामुळे ऑफिस शिफ्टचे उत्तम नियोजन होण्यास मदत होईल आणि त्यामुळे त्यांची उत्पादकता वाढेल. मध्य प्रदेशचे हे पाऊल भारतातील इतर राज्यांमध्येही अवलंबले जाऊ शकते. देशभरातील बँकांच्या वेगवेगळ्या उघडण्याच्या तासांमुळे गोंधळ आणि निराशा आहे. या हालचालीमुळे इतर क्षेत्रांनाही असेच बदल स्वीकारण्यास प्रेरणा मिळू शकते. मध्य प्रदेश सरकारने घेतलेला हा निर्णय खरंच रोज बँकेचे व्यवहारांशी निगडीत असणाऱ्या उद्योजक असतील किंवा इतर नागरिकांना अत्यंत महत्त्वाचं आहे. मध्य प्रदेश सरकारचा हाच निर्णय जर इतर राज्यांनीही अंमलात आणला तर बँकर्सना मोठ्या प्रमाणात मदत होईल असं बँकर्सचं देखील म्हणणं आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.